हाय हॅलो नमस्कार, मी सुजाता नवीन एका व्हिडिओमध्ये आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज मला बनवायची आहे चिकनची बिर्याणी, चिकनचं सुक्कं पातळ आणि चिकन 65. तर मी इथं सगळं चिकन धुवून वगैरे अगोदर स्वच्छ करून घेतलेलं आहे आणि चिकन बिर्याणीसाठी मॅग्नेट करून घेणार आहे. तर मी 12 वाजता, 12 ते 12:30 वाजता हे सगळं मॅग्नेट करून फ्रीजमध्ये ठेवून देणार आहे आणि संध्याकाळी चिकनची बिर्याणी बनवणार आहे. तर मी इथं चिकन मॅग्नेट करण्यासाठी चिकनला अगोदर हळद, मीठ, आलं लसूण पेस्ट, लाल तिखट, दही, लिंबू आणि कोथिंबीर, पुदिनाची पेस्ट आहे ना तर ती सगळी करून लावून घेतलेली आहे. थोडासा गरम मसाला वगैरे पण लावून घेतलेला आहे. तर चिकन 65 सुद्धा तसंच मॅगिनेट केलेलं आहे, फक्त कॉर्नफ्लॉवर घातलेलं आहे एक्स्ट्रा त्याच्यामध्ये. आणि चिकनला जे चिकनचं सुक्कं पातळ करायचं ना तर त्याला फक्त आलं लसूण पेस्ट, कोथिंबीर पेस्ट, थोडासा गरम मसाला लावून घेतलेला आहे, हळद, मीठ. तर मस्तपैकी इथं आता मी बिर्याणीची तयारी करते, कारण 3-4 तास हे करून फ्रीजमध्ये ठेवून दिलं होतं मॅग्नेट करून. तर 3-4 कांदे मी लांब चिरून तळून घेतलेत वरून टाकण्यासाठी आणि 4-5 कांदे आहेत ना तर ते बारीक चिरून घेतलेत, 4-5 टोमॅटो असे चिरून घेतलेत, कारण थोडंसं जास्तच घेतलं की छान लागतं. तर त्याच्यामध्ये थोडंसं मीठ, कोथिंबीर आणि तळलेला कांदा आहे ना तर तो टाकून भाजून घ्यायचा आहे तेल चांगलं गरम झाल्यानंतर. आणि जे काही मॅग्नेट केलेलं चिकन आहे ना तर ते त्याच्यामध्ये टाकून आपल्याला थोडं अर्धवट शिजवून घ्यायचं आहे. तर मॅग्नेट केलेलं चिकन मी त्याच्यामध्ये घालून घेते आणि अर्धवट शिजवून घेते. तर साईडला भाताचीसुद्धा तयारी करून घेतली आहे, कारण पाणी मी तर 6 ग्लास तांदूळ घेतलो, म्हणजे 1.5 किलो तांदूळ घेतलं होतं. 1.5 किलो तांदळासाठी 1.5 किलो चिकन घेतलेलं आहे आणि पाणी तर फक्त 8च ग्लास घेतलेलं आहे. मी 4 ग्लास पाणी कमी घेतलेलं आहे, कारण आपल्याला पाणी परत निथळून काढावं लागतं थोडंसं, त्यामुळे कमीच घातलेलं आहे. तर इथं छानपैकी आपलं हे जे काही भात आहे ना तर तो थोडासा शिजवून घेतलेला आहे आणि चाळणीमध्ये ह्याला चांगलं असं सगळं पाणी निथळून घ्यायचं आहे आपल्याला. एकदम छान असा खुला खुला भात होतो. तर मी इथं सगळा भात असा अशा प्रकारे शिजवून घेतलेला आहे आणि त्याच्यावरती थोडंसं वेळ एक 10 ते 15 मिनटं उंच भांडं काहीतरी झाकून ठेवायचं, जेणेकरून तो भात असा एकदम फुलला पाहिजे. तर इथं आपलं चिकनसुद्धा अर्धवट शिजलेलं आहे आणि थोडंसं थराची करणार आहे, त्यामुळे थोडंसं चिकन मी साईडला काढून घेतलेलं आहे. आणि जो काही आता भात आहे ना तर तो त्याच्यामध्ये घालून घेते मी, अर्धा भात त्याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे आपल्याला. आणि त्याच्यानंतर थोडासा गरम मसाला, तूप, कोथिंबीर, कांदा हे सगळं घालून घ्यायचं आणि जे काही आपण चिकन काढलं होतं ना तर ते सुद्धा चिकन त्याच्यावरती टाकून घ्यायचं आहे. चिकनमधला जास्त रस्सा काढायचा नाही, कारण रस्सा थोडासा काढला ना आतमधला तर तो भातामध्ये गेला की जास्त जरा जास्त भात शिजला जातो. त्यामुळे फक्त चिकनच्या फोड्या आहेत ना तर त्या काढून घेतल्यात आणि मधल्या थराला त्या चिकनच्या फोडी टाकून घेतल्यात आणि जो काही राहिलेला भात आहे ना तर तो वरून असा छानपैकी टाकून घेतलेला आहे. आणि त्याच्यावरती सुद्धा आपल्याला त्याच्यानंतर थोडासा कलर घ्यायचा आहे. कलर पाण्यामध्ये मिक्स करून घेतला तरी चालेल. ऑरेंज कलर मी थोडासा पाण्यामध्ये मिक्स करून घेतलेला आहे. थोडासा गरम मसाला टाकून दिलेला आहे. बिर्याणीचा मसाला असेल ना तर तो सुद्धा टाकला तरी चालेल. त्याच्यानंतर थोडासा कांदा घालून घेतलेला आहे तळलेला आणि त्याच्यानंतर छान अशी भरपूर अशी कोथिंबीर घालून घ्यायची. कोथिंबीरनी खूप छान टेस्ट येते.
तर मी तर भरपूर अशी कोथिंबीर वगैरे सगळी घालून घेतलेली आहे आणि त्याच्यानंतर तूप थोडंसं संपलेलं आहे, त्यामुळे जेवढं शिल्लक आहे तेवढं मी तूप त्याच्यावरती घालून घेतलं आहे. एक 2-3 चमचे तूप होईल असं घालून घेतलेलं आहे. आणि जास्त फ्लेवर चांगला येण्यासाठी आपल्याला इथं कोळसा गरम करून घ्यायचा आहे आणि त्याच्यावरती तुपाची धार टाकून थोडंसं पॅक करून घ्यायचं आहे आपल्याला. हे सगळं चिकन वगैरे अर्धवट शिजल्यानंतर आपल्याला तवा ठेवून त्याच्यावरती एक 10 मिनटासाठी वाफ देऊन घ्यायचे, कारण तवा न ठेवता जर आपण ठेवलं तर ते पातेल्याला चिकटण्याची शक्यता असते, म्हणजे करपण्याची शक्यता असते. त्यामुळे मी थोडासा तवा ठेवून एक 10 मिनटं चांगली वाफ देऊन घेतले. मीडियम गॅस असा ठेवलेला, एकदम बारीक पण केला नाही आहे आणि जास्त मोठा पण केलेला नाही आहे. मीडियम साईजचा असा गॅस मी ठेवलेला आणि एक 10 मिनटं चांगली वाफ दिली ना तर अगदी छान आणि एकदम मोकळा मोकळा भात असा आपला शिजला जातो. एकदम सोपी पद्धत आहे ही भात करण्याची आणि बिर्याणी करण्याची, एकदम जास्त काहीसुद्धा अवघड नाही आहे. तर अशा प्रकारे एकदा बिर्याणी नक्कीच ट्राय करा आणि एकदम कमी मसाल्यामध्ये वगैरे, कांदा टोमॅटो पण जास्त नाही, मसाले पण जास्त घातले नाहीत, पण एकदम छान असा हा भात होतो. एकदा अशा प्रकारे नक्कीच ट्राय करा आणि बघू शकता तुम्ही पूर्ण मसाला अगदी व्यवस्थित लागला आहे भाताला आपला आणि छान होतो. तर अशा प्रकारे एकदा भात नक्कीच ट्राय करा आणि एकदम मोकळा मोकळासुद्धा हा भात झालेला आहे. तुम्हाला भात बघितल्यानंतरच लक्षात आलं असेल की हा भात किती चवीला झाला असेल आणि एकदम खरंच सांगते एकदम छान असा चवीला झालेला भात आणि एकदम मोकळा मोकळासुद्धा झालेला. थोडीशी कोथिंबीर घालून घेतलेली आहे, थोडासा लिंबू वगैरे पिळून घेतलेला आहे याच्यावरती, तर एकदम छान आणि टेस्टला असा मस्त भात होतो. तर एकदा नक्कीच ट्राय करा ही रेसिपी आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि हो, बेल आयकॉनही प्रेस करा म्हणजे येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात अगोदर मिळून जातील. आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल मी आपल्या सगळ्यांचे अगदी मनापासून धन्यवाद मानते. भेटूया अशा छानशा सोप्या सुटसुटीत व्हिडिओसोबत. तोपर्यंत bye bye, thank you for watching.